जय भीम, नमो बुद्धाय. भारतीय बौद्ध महासभा महिला आघाडी पश्चिम विभागाच्या जिल्हा अध्यक्षा तसेच केंद्रीय शिक्षिका शारदाताई हजारे यांचे बौद्ध उपासक व उपासिका यांच्या समवेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. आज 14 एप्रिल 2024, क्रांतीसूर्य, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. धम्मसेनानी GS Dada Kamble यांनी काळाची पावले ओळखून चलो बुद्ध की ओरची हाक दिली आणि म्हणूनच की काय आज अनेक बांधव भगिनी बौद्ध धम्माची दीक्षा घेत आहेत. याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शारदाताई हजारे. आपण कोणत्या जातीत जन्म घ्यावा हे आपल्या हातात नाही. याच शारदाताई हजारे मातंग समाजात जन्माला आले असल्या तरी त्या आज महात्मा गौतम बुद्धांच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या मार्गाने चालत आहेत. मुंबई येथे चैत्यभूमी येथे 10 दिवसांचे शिबिर घेतल्यानंतर या केंद्रीय शिक्षक म्हणून काम करीत आहेत. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या लातूर जिल्हा पश्चिम विभागाच्या महिला जिल्हा अध्यक्षपदी यांची बाबासाहेबांचे नातू भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी नेमणूक केली आहे. या शारदाताई हजारे आज आपणास काय संदेश देत आहेत याबाबत आपण थोडक्यात वृत्तांत पाहणार आहोत. परंतु मित्र, तत्पूर्वी Dnyanyog चॅनलच्या वतीने या महामानवास कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog लातूर. जय भीम, नमो बुद्धाय.
बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान अशा क्रांतीला मी पंचांग प्रणाम करते. आणि बघा, जणे आपल्या जीवनाची सुरुवात झालेली आहे, येणे यशाची गुरुकिल्ली मिळालेली आहे, बने आपल्या मनातील भीती पळालेली आहे आणि मने मनामनाची असे नाते जुळालेले आहे. असा तो तुम्हाला मी क्रांतिकारी जय भीम बोलणार आहे. तर सर्वांनी उंच आवाजामध्ये जय भीम बोलायचं आहे. जय भीम, जय भीम, जय भीम, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने महिला शाखा आणि पूर्णच टीम तालुक्याची त्यांच्या सर्वांच्या वतीनं मी सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देते आणि याच ठिकाणी थांबते.
जय भीम, जय भीम, जय भीम.
सर्व जनतेस मी शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.